सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या स्टोरीचे 9 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि वळूया आपल्या पुढच्या एपिसोडकडे. स्वीटीनं डायनिंग टेबलवर न्यूजपेपरमध्ये आर्यन आणि निकीचा ख्रिसमस पार्टीचा फोटो बघितला आणि रात्री आर्यन निकीकडे गेला होता, सँडीच्या मित्राकडे नाही, हे स्वीटीला आत्ता समजलं. आणि तिला खोटारडा म्हणणाऱ्या आर्यनचा तिला राग आला, कारण तो स्वतःच खूप मोठं खोटं बोलला होता तिच्याशी. स्वीटी आता बेडरूममध्ये गेली आणि धाडकन तिनं बेडरूमचा दरवाजा उघडला. तसा लॅपटॉपमध्ये काम करत बसलेल्या आर्यननं दरवाजाकडे बघितलं आणि खूपच तुच्छतेनं तिच्याकडे बघून पुन्हा लॅपटॉपमध्ये बघायला लागला. जणू काही ती इथे आहे की नाही याचा त्याला फरक पडतच नाही असा तो वागत होता. आणि आता स्वीटीनं मनात काहीतरी ठरवलं आणि तो न्यूजपेपर गुंडाळी करून हातामध्ये घट्ट पकडला आणि त्याच्यासमोर येऊन उभा राहिली आणि त्याच्याकडे खूप रोखून रागात बघत होती. आर्यन मात्र लॅपटॉपमध्येच लक्ष देत होता, पण एक तिरका कटाक्ष तिच्याकडे तो टाकायचा आणि ती आपल्याकडेच बघत आहे हे त्याला जाणवायचं. मग आता यातच काही वेळ निघून गेला आणि शेवटी न राहून आर्यननं वैतागून लॅपटॉप बंद केला. तिच्याकडे बघितलं आणि म्हणाला, व्हॉट? काय पाहिजे तुला? आणि स्वीटी एका एका शब्दावर जोर देत म्हणाली, उत्तर, खरं खरं उत्तर. आणि आर्यन म्हणाला, कसलं उत्तर? आणि खरं खरं याचा अर्थ काय? एक्सक्यूज मी, मी खोटं बोललो नाही कधीच. आणि स्वीटी आता थोडी चिडून बोलणार इतक्यात, दीदी आत येऊ का असं म्हणून एक नोकर बेडरूमच्या दारात आली. आणि स्वीटी तशीच चिडून म्हणाली, काय आहे? आणि स्वीटीचा चिडलेला आवाज ऐकूनच ती म्हणाली, दीदी सॉरी, मी परत येते. आणि ती परत निघाली. तसा आर्यन तिला म्हणाला, स्टॉप, इथे कोणालाही घाबरायची गरज नाही, तुझं काय काम आहे ते बोल. आणि ती म्हणाली, काही नाही दादा, कपडे हवे होते धुण्यासाठी. आणि स्वीटी पुन्हा डोळे झाकून त्रासिक चेहऱ्यानं म्हणाली, तू परत ये, आता आम्हाला थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि आर्यन म्हणाला, ए तू थांब, काय बोलायचं आहे ते मला नक्कीच माहीत आहे. काही महत्त्वाचं नाही, नेहमीचीच फालतू बडबड आहे. तू एक काम कर, तू आत ये आणि तुझं तुझं काम कर आणि जा. स्वीटीला आता आर्यनचा फार राग आला. एका नोकराच्या समोर तो तिच्याशी असं बोलत होता.
आणि तिला कसपटा समान वागणूक देत होता. पण आता इथे सुद्धा स्वीटी थोडी शांत राहिली आणि त्या नोकराला म्हणाली, ठीक आहे, पटकन कपडे घे आणि निघ. हो दीदी म्हणून ती नोकर बाथरूममध्ये गेली, सगळे कपडे त्यांचे धुवायचे कपडे घेतले आणि निघाली. इतक्यात आर्यननं तिला पुन्हा थांबवलं आणि म्हणाला, वेट, हा टॉवेल घेऊन जा, वास येतोय याचा, किती दिवस झालं वॉश केला नाही काय माहीत. तशी तर ही सगळी कामं बायकोची असतात, पण माझ्या बायकोला ना हल्ली घर सोडून इतर दुसऱ्याच गोष्टीत इंटरेस्ट आहे. आणि ती नोकर पटकन तो टॉवेल घेऊन तिथून निघून गेली. आणि स्वीटी म्हणाली, अच्छा, म्हणजे मला घर सोडून इतर गोष्टीत इंटरेस्ट आहे असं तुला म्हणायचं आहे का? आणि आर्यन पुन्हा लॅपटॉप उघडून म्हणाला, नाहीतर काय, नवऱ्याला काय हवं नको ते बघितलंस का? अजून नाश्ता नाही मिळाला मला, खा तरी म्हणालीस का? आणि कॉफीसुद्धा मिळाली नाही. आणि स्वीटी हाताची घडी घालून म्हणाली, ब्रेकफास्ट, कॉफी याची काय गरज आहे तुला? जेव्हा तुला तुझ्या गालावर किस मिळतात त्या किसने पोट भरत नाही का तुझं? आणि तू मला म्हणतोस की माझं घरात लक्ष नाही, घर सोडून मी बाहेर लक्ष देते, मग तुझं काय चाललंय आर्यन? मला बोलण्याआधी, मला जज करण्याआधी तू स्वतःला जज कर. आणि आर्यन म्हणाला, किस, what you mean? तुला कळतं का तू काय बोलतेस? की उगीचच मला बोलण्यासाठी तुझ्याकडे काहीच नाही म्हणून काहीही बोलशील का? आणि स्वीटी म्हणाली, माझ्याकडे खूप काही आहे बोलण्यासारखं, आणि म्हणूनच मी म्हणाले की माझ्या सगळ्या प्रश्नांची खरी खरी उत्तरं दे, कारण आत्तापर्यंत तू खूप खोटं बोलत आलास माझ्याशी. आणि आर्यन म्हणाला, खोटं मी नाही, तू बोलतेस. निकीला वॉशरूममध्ये तू बंद केलंस आणि नाही म्हणतेस सरळ सरळ. अगं मी माझ्या डोळ्यांनी बघितलं स्वतःच्या, आणि माझे डोळे मला धोका देणार का? अजिबात नाही, माझे डोळे मला कधीच धोका देणार नाहीत. आता स्वीटी थोडी हसली आणि म्हणाली, त्याचंही खरं खोटं होईल, पण त्याआधी मला सांग, तू रात्री कुठे गेला होतास? आणि आर्यनने तिच्याकडे बघितलं आणि खोटं बोल पण रेटून बोल असं म्हणून तो म्हणाला, किती वेळा सांगू की सँडीच्या फ्रेंडकडे पार्टीसाठी गेलो होतो. आता माझी काही चूक झाली का तिकडे गेलो? आणि स्वीटी म्हणाली, नाही नाही, सँडीकडे गेला किंवा त्याच्या मित्राकडे गेला ही चूक नाही झाली तुझी, पण नक्की तिकडेच गेला होता की आणखीन कुठे हे जरा आठवून सांग मला.
आणि आर्यन म्हणाला, त्यात आठवायचं काय, मी सँडीच्या मित्राकडेच गेलो होतो आणि सँडी आला नव्हता. स्वीटी म्हणाली, ते कळलं मला आर्यन, सतत सतत पाठांतर केल्यासारखं सांगायची गरज नाही. पण आर्यन नक्की ना, जरा मेंदूवर जोर दे आणि आठवून सांग, सँडीकडून तू पुन्हा कुणाकडे गेला होता का? आणि आर्यन पुन्हा ठासून म्हणाला, नाही, मी काल फक्त सँडीच्या मित्राकडे गेलो होतो. आणि स्वीटी म्हणाली, अच्छा, हे तुझं फायनल उत्तर आहे का? आर्यन म्हणाला, हो. आणि तू इथे कोर्ट उभं केलंस का? आणि मी आरोपी आणि तू हायकोर्टातली ॲडव्होकेट असल्यासारखं मला प्रश्न विचारतेस, काय चाललंय काय तुझं? स्वीटी म्हणाली, ते सोड, काय नाव म्हणाला सँडीच्या मित्राचं? ती निखिल का? आणि आर्यन म्हणाला, ती निखिल नाही, तो निखिल. स्वीटी म्हणाली, सुरुवातीला तर तू असाच म्हणाला, ती नी, आणि मग थांबलास, असंच म्हणाला होतास की नाही? आणि आर्यन थोडा सावरला आणि चाचपडत म्हणालास, स्वीटी, ती निखिल कसं असेल, तो निखिल, आणि माझ्या तोंडातून बोलण्याच्या ओघात निघून गेलं असेल. आता तू मला यावरून धारेवर धरशील का की फासावर देशील? आणि स्वीटी म्हणाली, मी नाही, पण काय रे, त्या पार्टीत तुम्ही काय काय केलं? डान्स केला असेल ना एकमेकांसोबत? खूप मुली आल्या असतील, तुमच्या फ्रेंड आल्या असतील, एकमेकांच्या गालावर किस पण केला असेल. तसं तिच्याकडे आर्यननं रागात बघितलं आणि म्हणाला, what rubbish Sweety, आता तुझं हे जरा जास्त होतंय. तुला नक्की काय म्हणायचं आहे गं? मी तिथं असले धंदे करायला जातो का? असं होतं तर तू यायला हवं होतं बघायला. स्वीटी म्हणाली, मी तर तेच म्हणत होते, मी पण येते, तू पण काय म्हणालास की मी बोर होईल म्हणून तुम्हाला मुद्दाम घेऊन नाही गेला. आणि आर्यन आता थोडा गप्पच बसला आणि म्हणाला, हो झाले असती तू बोर म्हणून नाही घेऊन गेलो तुला. स्वीटी म्हणाली, अच्छा, म्हणजे तुला माझी किती काळजी आहे ना आर्यन? आर्यन म्हणाला, हो आहेच, पण तुला माझी काळजी नाही म्हणून ब्रेकफास्ट द्यायचा सोडून प्रश्न विचारत बसली आहेस. स्वीटी म्हणाली, अरे पण रात्री तिने तुला काही खायला दिलं नाही का, जे इतक्या सकाळी सकाळी इतका भुकेजला आहेस? असं तर होणार नाही, नक्कीच तिने तुला तुझ्याजवळ बसवून खाऊ दिला असेल की. आणि आर्यन आता मनात थोडा सावध होऊन म्हणाला, ही अशी का प्रश्न विचारते, हिला काही कळलं की काय?
आणि तो तिला म्हणाला, स्वीटी, तुला मला ब्रेकफास्ट द्यायचा नसेल तर देऊ नको, पण प्लीज माझं डोकं खाऊ नको, मला काम करू दे. आधीच मी खूप डिस्टर्ब आहे तुझ्या अशा वागण्यानं. आणि स्वीटी म्हणाली, झालं, पुन्हा याचाही ब्लेम तू माझ्यावरच केला. आर्यन, माझ्या अशा वागण्यानं नाही, तर तू तुझ्या खोटं बोलण्यानं डिस्टर्ब आहेस. आणि एक लक्षात ठेव, एक खोटं बोललं की ते लपवण्यासाठी माणसाला खूप खोटं बोलावं लागतं आणि तीच अवस्था आता तुझी झाली आहे. आणि आर्यन आता चवताळला, बेडवरून खालीच उतरला आणि तिच्यासमोर फेस टू फेस आला आणि म्हणाला, काय खोटं बोललो मी? आणि स्वीटीनं आता सरळ त्याच्यासमोर तो न्यूजपेपर पकडला आणि त्या पेपरकडे इशारा करत म्हणाली, हे खोटं बोललास तू. आणि आता तो फोटो पाहिला आणि आर्यन जाम हादरला आणि त्यानं त्याचा घाम पुसायला सुरुवात केली. आणि स्वीटीनं त्याला रुमाल दिला आणि म्हणाली, घे तुझा घाम पुस. आणि आता मी काही विचारायचं आहे की तूच सगळं खरं खरं सांगशील? आणि आता हे बोलताना स्वीटीची नजर इतकी तीक्ष्ण आणि थंड होती की आर्यनची बोबडी वळली होती आणि तो गप्प बसला. आणि स्वीटी म्हणाली, बोल ना आर्यन, तुझी बोलती का बंद झाली? तू निखिलकडे गेला होता ना, मग तिथून निकी चोप्राच्या पार्टीत कसा पोहोचला? अँड ओ my God, आता असं म्हणू नकोस की तू झोपलेला होता आणि तुला तिथून कोणीतरी तिकडे उचलून नेलं, कारण ते खूप फनी वाटेल. आणि तुझ्यासारख्या हुशार जेंटलमन बॉयला हे इतकं खोटं बोलणं शोभा देत नाही. आणि आर्यनने आता दीर्घ निश्वास सोडला आणि ओठांवरून जीभ फिरवली आणि म्हणाला, I am sorry. खरं तर मी निकीकडेच गेलो होतो, पण तू चिडली असती आणि तू मला जाऊ दिलं नसतं कदाचित, म्हणून मी खोटं बोललो. आणि बास, एवढाच हेतू त्यामागे होता, इतर काहीही नाही. आणि स्वीटी म्हणाली, अच्छा, पण मी कसा विश्वास ठेवायचा की यामागे तुझा इतकाच हेतू होता? कशावरून तू आत्ताही खोटं बोलत नाहीस? आर्यन म्हणाला, का नाही विश्वास ठेवणार तू माझ्यावर? फक्त एक सिम्पल ख्रिसमस पार्टी होती, मी तिथे गेलो आणि आलो, that's it. Sweety म्हणाली, oh I see, casual party होती, तू तिथे गेला आणि आला, पण या दोन सिच्युएशनच्या मिडल आणखीन काहीच नाही झालं का?
आर्यन आता तिच्याकडे संशयानं बघत होता आणि म्हणाला, काय झालं स्वीटी? मी काहीच नाही केलं. मी इथून जाताना तुझ्यासोबत होतो आणि आल्यानंतर तुझ्यासोबतच इंटिमेट झालो. आणि प्लीज असं बोलून मला आणखीन लाज आणू नकोस. आणि स्वीटी हसली आणि म्हणाली, लाज? ओके, मला बायको म्हणून घेण्याची लाज वाटते असं म्हणालास ना तू त्या पार्टीत मला? मग आता बोल आर्यन, तू माझा नवरा आहेस म्हणून मी किती अभिमान वाटून घेऊ स्वतःचा? तू माझ्याशी सरळ सरळ खोटं बोललास, तेही इतकं खोटं बोललास, याचा गर्व वाटून घेऊ का? की तुला एखादा किताब देऊ, वर्ल्ड बेस्ट लायर असा? आणि तू वरून म्हणतोस की मीच खोटं बोलते. आणि आर्यन म्हणाला, किताब वगैरे त्याची काही गरज नाही, तुम्हा दोघींचं पटत नाही म्हणून मी असं बोललो. स्वीटी म्हणाली, एनिवे ते राहू दे, आता सोडून दे, पण पार्टीत तू तिच्या किती जवळ गेला होता? आर्यन चकित होऊन म्हणाला, स्वीटी तुझं डोकं फिरले का? तू माझ्यावर संशय घेतेस का? अगं काय झाले तुला? का माझ्यावर विश्वास ठेवत नाहीस? स्वीटी म्हणाली, तू ठेवलास का माझ्यावर विश्वास? अजूनही तुझा माझ्यावर विश्वास नाहीच? अशीच मी घसा फोडून तुला सांगत होती की त्या दिवशी जे झालं त्यात माझी चूक नाही, तरीही तू माझ्यावर विश्वास ठेवे ना, मग मी का तुझ्यावर विश्वास ठेवू? आर्यन म्हणाला, पण विश्वास न ठेवण्यासारखं मी केलंय काय? स्वीटी म्हणाली, किस किस केला तिनं तुला तुझ्या गालावर, आणि आणखीन कुठे कुठे केला मला माहीत नाही, पण त्याचा मार्क तुझ्या गालावर आहे आणि तो तू मिरवत मिरवत घरी घेऊन आलास तुझ्या बायकोसमोर. आर्यन, ते बघून मला किती वाईट वाटलं असेल याची तुला कल्पना नाही. आर्यन आता आरशासमोर गेला आणि म्हणाला, बघ कुठे आहे किस? स्वीटी काहीही बोलू नकोस, असं काहीही झालेलं नाही. आणि स्वीटीने आता मोबाईल काढला आणि त्याला फोटो दाखवला आणि तो फोटो बघून आर्यनचे डोळे मोठे झाले आणि तो मनातल्या मनात म्हणाला, माय गॉड. आणि आता त्याला ते आठवायला लागलं, पार्टीत गेल्या गेल्या निकीनं हॅपी ख्रिसमस म्हणून किस केला होता ते. आणि आर्यन म्हणाला, मला सुभेदार की शेरनी फुल प्रूफ घेऊन आली आहे. आर्यन तू तो मर गया, ये शेरनी अब तेरी हड्डी तोडके ही रहेगी. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन आता असं म्हणू नकोस की हा तू नाही, बघ हाच तोच बेड आहे, हे तेच ब्लँकेट आहे आणि हाच तू तू आहेस. मी तुझ्याच गालावर हा लिपस्टिकचा मार्क आहे आणि आता मी इतकी पण लहान नाही आणि तू समजतोस इतकी मूर्खही नाही तुझ्यावर विश्वास ठेवायला. मग आता तो लिपस्टिक मार्क कोणाचा आहे हे जरा सांगण्याची तस्ती घेशील का? आणि आर्यनने पुन्हा डोळे झाकले आणि बेडवर बसला.
आणि डोकं पकडून म्हणाला, Sweety, it's casual, don't be a serious. इतकं सिरियस घेऊ नको, हे किरकोळ आहे. अगं ती लंडनमध्ये राहिलेली आहे, मी USमध्ये राहिलो आहे, तिकडे हे सगळं चालतं. स्वीटी म्हणाली, तिकडं चालतं, I know, आणि हे इथे पण चालतं, पण खोटं बोलणं आणि जोडीदाराला फसवणं कुठेच चालत नाही. मी आता जास्त काही बोलणार नाही, कारण मला जे बोलायचं होतं ते मी बोललेली आहे. पण आर्यन, नात्यामध्ये विश्वास असायला हवा आणि तो तू गमावत आहेस असं मला वाटतं. आणि आता मला लाज वाटते तुला माझा नवरा म्हणून घेताना. पण तरीही एक गोष्ट लक्षात ठेव, आता जर तू मला घरी बसवशील आणि सेक्रेटरी नको म्हणशील तर मला आणखीन जास्त डाऊट येईल तुझ्यावर. असं म्हणून स्वीटीनं सुद्धा त्याला त्याचेच शब्द व्याजासहित फिरवून निघून गेली. आणि आर्यनने चिडून भिंतीवर बुक्की मारली आणि म्हणाला, why she don't trust me, ती माझ्यावर का विश्वास ठेवत नाही? असं म्हणून आर्यनची खूप चिडचिड होत होती, जशी चिडचिड मघाशी स्वीटीची झाली होती. आणि आता आर्यन बाबूला कसं वाटतं जेव्हा आपलं खोटं पकडलं जातं. मग आर्यन रागात खाली आला आणि बसला आणि जोरात म्हणाला, Mom, I am hungry. Arjun म्हणाला, टायगर काय झालं, इतका का चिडलायस? आणि आर्यनने आता नेहमीप्रमाणेच खुल्लम खुल्ला होत सगळं मोकळेपणानं अर्जुनला सांगून टाकलं. आता त्याचीही एक चांगली सवय होती, बाप लेकामध्ये आडपडदा नव्हता. आणि आर्यन म्हणाला, असं झालंय डॅड माझ्याकडून, पण मी हे मुद्दाम करतोय का? आणि त्यात काय इतकं, एक लिपस्टिक लागली म्हणून. अर्जुन म्हणाला, म्हणजे अर्जुन हसला आणि म्हणाला, तसं बघायला गेलं तर त्यात काही विशेष नाही, तुझ्याकडून आणि स्वीटीकडून खूप काही विशेष वाटतं तिला, it's serious. आणि आर्यन म्हणाला, डॅड घाबरवू नका ना. आणि हा सगळा कशाचा परिणाम आहे माहीत आहे का? लहानपणापासून फक्त तिच्यावर प्रेम केलं, तिलाच पसंत करत आलो, याचा हा परिणाम आहे. आता स्वीटी मला कोणासोबत साधं उभासुद्धा राहू देत नाही. डॅड मी इथं होतो तेव्हा पण तसाच होतो, कोणतीच मुलगी फिरकत नव्हती माझ्या आसपास. पण USला गेलो आणि सगळं कल्चर बदलून गेलं. बट डॅड मी माझे संस्कार नाही विसरलो. आणि आता ही मला अशी बांधून ठेवते तिच्या पदराला, मी कसा करू सांगा? अशीच माझ्यासोबत राहिली आणि डाऊट घेत राहिली तर मी बिझनेस कसं करू? डॅड मेरा दम घुट रहा है. आणि अर्जुन पेपरची घडी घालून खाली ठेवत म्हणाला, टायगर बेटा, मला असं का वाटतं की तुझं लवकर लग्न करून मी तुझं फ्रीडम हिरावून घेतलं?
आणखीन 4-5 वर्षांनी तुझं लग्न केलं असतं तर बरं झालं असतं. I think तुम्ही दोघे एकमेकांना बोर व्हायला लागलेला आहात. आणि लगेच आर्यन म्हणाला, नो डॅड, नाही तसं नाही, लग्न करायचा हा आमचा विचार होताच की, ते कधीतरी करायचं होतं ना, आत्ता काय आणि नंतर काय. पण ही इतक्या लवकर माझ्यावर इतकं बर्डन आणायला लागली, बायकोसारखं वागायला लागली तर कसं करू मी? बायकोगिरी घरात ठीक आहे डॅड, पण कामाच्या मध्ये बायकोगिरी येत असेल तर काय करू? आणि अर्जुन म्हणाला, यू आर राईट, तुझं बरोबर आहे, पण नात्यात विश्वास हवा आणि तो विश्वासच आपल्याला शेवटपर्यंत घेऊन जातो. आणि आर्यन म्हणाला, डॅड ती विश्वासच ठेवत नाही तर काय करू? आणि अर्जुन म्हणाला, टायगर, सुरुवातीला तू तिच्यावर विश्वास नाही दाखवला, त्यामुळे आता ती तुझ्यावर दाखवत नाही. इथेही तिनं तुला टीट फॉर टॅट केलं. आणि अर्जुन खूप हसायला लागला. आता आर्यननं डोकं पकडलं आणि म्हणाला, डॅड आता मी काय करू? अर्जुन म्हणाला, काही नाही, आता न्यू इयरच्या पार्टीची तयारी करायची. आर्यन म्हणाला, मग आता मी निकीला बोलवणारच नाही, त्या दोघी समोरासमोर आले की डॅड फटाके फुटतात आणि मी दोघींनाही समजावू शकत नाही. अर्जुन म्हणाला, मग तू रॉंग आहेस टायगर, तू तिला नाही बोलावलं की स्वीटीला वाटणार नक्कीच काहीतरी आहे, जर काही नसेल तर तू तिला बोलवायला हवं. आर्यन म्हणाला, actually dad you are right, मी का घाबरू, जर मी काहीच नाही केलं तर? आणि या सुभेदारांच्या मुली आहेत ना, डोक्याला ताप आहेत. अर्जुन हसला आणि म्हणाला, बेटा हा परिणाम आहे एक्स्ट्रा लवचा, या सुभेदार मुली आपल्यावर खूप प्रेम करतात हे विसरू नकोस. इतक्यात तन्वी तिथं आली, तिनं सगळं ऐकलंच होतं आणि ती म्हणाली, पण मी काय म्हणते, ती कोण निकी आहे, तिच्यासोबत तू कामच करू नको ना, तुला इकडं दुसरे क्लायंट मिळत नाहीत का? आणि आर्यन म्हणाला, मॉम मी तेही केलं असतं, पण प्रोजेक्ट साईन झालं आहे मॉम, आणि आता आपल्या रिपोर्टेशनचा प्रश्न आहे, ती निकी कोर्टात खेचेल प्रोजेक्टचे रूल ब्रेक केले म्हणून. तू समजाव ना तुझ्या भाचीला. तन्वी म्हणाली, अर्जुन मग तू लक्ष घाल. आणि अर्जुन म्हणाला, नो बेबी, मी लक्ष घालणार नाही, कारण खरंच हे बिझनेसच्या रूलच्या विरोधात आहे आणि प्रोजेक्ट सुरू होण्याआधीच टायगरला पहिल्याच कामात असा व्यत्यय यायला नको. आणि मी काय म्हणतो तनू, तू खरंच स्वीटीला समजा, मला नाही वाटत की टायगर चुकतोय. हे hug kiss it's formal baby. आणि तन्वी म्हणाली ओके. मग आता दुसऱ्या दिवशी आर्यन ऑफिसला गेला आणि स्वीटीसुद्धा ऑफिसमध्ये गेली, पण मधूनच थोडा टाईम काढून ती त्या हॉटेलमध्ये गेली जिथं आर्यनचा बर्थडे सेलिब्रेट केला होता. आणि 20 डिसेंबरचं CCTV footage तिनं चेक केलं आणि त्यात तिला स्पष्ट दिसत होते की आधी वॉशरूममध्ये निकी गेली आणि मग काही वेळाने तिची सेक्रेटरी गेली आणि तिनं वॉशरूमची कडी बाहेरून लावली होती.
आणि नंतर तिथं स्वीटी आली होती आणि तिनं CCTV footage घेतलं आणि स्वीटी म्हणाली, आर्यन अब दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा आणि मी खोटं बोलत नाही हे तुला दाखवूनच देणार. मग आता ती पुन्हा ऑफिसमध्ये आली आणि पुन्हा त्याच ॲटिट्यूडमध्ये आर्यनच्या समोर हाताची घडी घालून उभा राहिली आणि त्याच्याकडे थंड नजरेनं बघत होती. आणि आता आर्यनने पुन्हा तिच्याकडे बघितलं आणि मनात घाबरला आणि म्हणाला, माय गॉड, ही कशी बघते माझ्याकडे. अब ये भूत की नानी अब कौन सा नया बॉम्ब फोड़ने वाली है और कितना बड़ा धमाका करेगी, गॉड नोज.